नमस्कार, Asha lifestyle तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भातासोबत बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी आंबट गोड चवीची चिंचेची कढी. तर ही कढी खूप छान लागते, बनवायला देखील खूप सोपी आहे, झटपट तयार होते. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही असा कढी भात बनवू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी उन्हाळा स्पेशल आंबट गोड चवीची चिंचेची कढी बनवूया. चला तर आपण काय काय साहित्य घेतलं ते बघूया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये चिंचेची कढी खायला खूप छान लागते, आवडीने खाल्ली जाते आणि आवडीने बनवली जाते, झटपट तयार होते, जास्त वेळही लागत नाही बनवायला. तर बघा मस्त अशी घट्टसर भातासोबत खाण्यासाठी आपण कढी बनवलेली आहे. खूप कमी साहित्यामध्ये ही कढी तयार होते. कढी बनवण्यासाठी आपण इथे मसाला काढून घेतलाय. तर एक मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. याच्यामध्ये मी दोन चमचे शेंगदाणे घेतलेत कच्चे, चार पाच हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने मोडून घेतल्यात, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, छोटा अर्धा चमचा इथे जिरे घेतलेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर एवढे साहित्य आपल्याला मिक्सरला थोडंसं पाणी टाकून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची, जिरे घालायचे, लसूण घालायचा, खूप छान कढी तयार होते. तर आता बघा इथे मी चिंचा अगोदरच भिजत ठेवल्या होत्या. पाण्यामध्ये चिंचा आपल्याला जवळपास वीस पंचवीस मिनिटासाठी भिजत ठेवायच्या, म्हणजे त्याच्यामधला संपूर्ण अर्क जो आहे तो निघून येतो. तर बघा इथे थोड्याशा पाण्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये चिंचा टाकून घेतल्यात मी भिजायला. तर चिंचा जास्त जर आंबट असल्या तर अगदी थोड्याशा घालायच्या आणि चिंचा जर आंबट गोड असतात बघा, चिंचा दोन प्रकारच्या असतात, तर खूप अशा चिंचा घालायच्या नाही भिजायला. आता याच्यामध्ये आपण गुळाचा खडा घालून घेऊया, म्हणजे आपण नंतर देखील कढी उकळते त्यावेळेसुद्धा घालू शकतो, पण अशा पद्धतीने मी इथे चिंच भिजते त्याच्यामध्येच गुळाचा खडा घालून घेतलाय. बघा अशा पद्धतीने चिंच आहे, तर चिंच आपण भिजत ठेवलेले आहेत. आता हे आपण वीस पंचवीस मिनिटासाठी छानपैकी भिजवून घेऊया. चिंच छानपैकी भिजवून झाल्यात. मिक्सरला आपण मसाल्याचं वाटण देखील करून घेतलं. आता एक कढई घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो छोटे तीन चमचे आपण इथे बेसन पीठ घालून घेतले, म्हणजे कढी खूप छान अशी घट्टसर तयार होते. आता मिक्सरला आपण मसाल्याचं वाटण करून घेतलेलं आहे. थोडंसं वाटण या बेसन पिठावरती मी घातलं आणि चमच्याने आपण आता मसाल्यामध्ये आपण बेसन पीठ एकत्र करू आणि याच्या संपूर्ण गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घेऊया. आपण सगळा जर सोबतच मसाला जर घातला तर याच्या गुठळ्या आपल्याला मोडायला जास्त वेळ लागेल, त्याच्यामुळे थोडासा मसाला घातला आणि बेसन पिठाच्या छानपैकी गुठळ्या मोडून घेतल्या. आता सगळा मसाला आपण या कढईमध्ये घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून याच्यामध्ये घालून घेऊया. आपल्याला किती कढी बनवायची त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी घालू शकतो. खूप छान लागते ही कढी, उन्हाळ्यामध्ये आवडीने खाल्ली जाते भातासोबत. आता चिंच गुळाचं पाणी आपण याच्यावरती गाळून घालून घेऊया. या मसाल्यामध्ये जो आपण एकत्र करून घेतला बेसन पीठ आणि मसाला, त्याच कढईमध्ये आपण चिंच आणि गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे. गाळून घ्यायचं आहे म्हणजे गुळामध्ये आपण गुळाचा खडा जो टाकला होता भिजत तो त्याच्यामध्ये पण कचरा काही खडा असू शकतो आणि चिंचसुद्धा आपण टाकून घेतली होती, तर त्याच्यामध्ये सर्व अशी जिन्नस गाळून घ्यायची. तर गाळून घेतली की एकत्र करून घेऊया. बघा आपण थोड्याशा मसाल्यामध्ये बेसन पिठाच्या गाठी मोडून घेतल्या, त्याच्यामुळे अजिबात गाठी झालेल्या नाही आहेत. आता याच्यामध्ये आपण हळद पावडर घालून घेऊया.
तर हळद पावडर घालून घेतली की पुन्हा एकत्र करून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी, मसाला जो शिल्लक राहिला तो पाणी टाकून घेतलं आणि तुम्ही सगळं पाणी जेवढी कढी बनवायची तेवढं इथेच पाणी वापरू शकता किंवा नंतरसुद्धा घालून घेऊ शकता. आता मीठ घालून घेतल्यानंतर एकत्र करून घेतलं. गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये मोठा चमचा भरून आपण तेल गरम करून घेतलं की छोटा अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छानपैकी फुलली की याच्यामध्ये मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि अगदी बारीक असा लसूण इथे मी चिरून घेतलेला आहे आणि छोटा अर्धा चमचा याच्यामध्ये जिरे घातले. ताजा फ्रेश आपण याच्यामध्ये धुवून घेतलेला कढीपत्ता देखील घालून घेतलाय आणि एकत्र करून घेतलेलं संपूर्ण मिश्रण आपण आता याच्यामध्ये फोडणीमध्ये घालून घेतलंय. अशी छानपैकी फोडणी बसली की कढी खूप छान लागते खाण्यासाठी. आता याच्यामध्ये मी अजून पाणी घालून घेतले, जेवढी कढी बनवायची त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आणि एकत्र करून घ्यायची. आता मध्यम गॅसवरती कढी छानपैकी शिजवून घेऊया. चार पाच मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता कढी मस्त अशी दाटसर झालेली आहे. कमी गॅस ठेवला आणि कमी गॅसवरती एक चार पाच मिनिटामध्ये खूप छान अशी घट्टसर कढी आपली झालेली आहे. आपण याच्यामध्ये बेसन पीठ घातले आणि कच्चे दोन पोहे खाण्याचे जे चमचे असतात दोन चमचे भरून आपण शेंगदाणे घातलेत. आता याच्यावरती आपण कोथिंबीर घालून घेतली, गॅस बंद करूया. कढी आपली तयार झालेली आहे. तर मी कढीसोबत खाण्यासाठी भात बनवून घेतलेला आहे. भातासोबत ही कढी खूप छान लागते आणि बाजरीची भाकर चुरून ह्या कढीमध्ये खूप छान लागते, नक्की बनवून बघा. रात्रीच्या जेवणामध्ये अशा पद्धतीने आंबट गोड चवीची कढी आणि भात नक्की बनवून बघा. कढी भात खायला खूप छान लागतो. तर बघा मस्त अशी चटपटीत आपली स्वादिष्ट आंबट गोड चवीची चिंचेची कढी तयार झालेली आहे. भातासोबत खूप छान लागते. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा कढी नक्की बनवून बघा. उन्हाळा स्पेशल आपली चिंचेची कढी इथे तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने कढी नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हाला धन्यवाद.